नटले तुमच्यासाठी दिलबरा, नटले तुमच्यासाठी राजसा विडा रंगला ओठी. पावडर जास्त झालं का इथं? जाऊ दे, जास्तच लावते मी, म्हणजे कसं थोड्या वेळाने निघाली तरी अजून ती तशीच राहील म्हणून. विडा रंगला. पुढचे केस कापायचे ते बरं का आता, पण नाही आता जाऊ दे, उद्या जाते, उद्या पार्लर मध्ये. लयच याबरो.
पावडरच्या कारखान्यात गेलते काय?
हा
पावडरच्या कारखान्यात गेलते? हा,
आधीच कुचक बोलायला.
केस कापायच्या तोय.
अहो अं, काय झालंय माहिती का, काही छोटे छोटे बाहेर निघतात ना, सगळेच कापून टाकते.
हम्म हम्म टकलं करते काय?
आ टकलं करते काय? कसं आता तुम्ही तसं बोलत असता काही पण.
काय तुला पटतं सारखाच आरसा ती घेऊन बसायला आणि ती पावडर टकलं करायचं आणि केस कापायची सारखंच काय ग? हा,
मी माझ्या दारात बसते, लोकांच्या दारात नाही ना घेऊन बसत आरसा.
लोकाच्या दारात नाही बसत आपण राहतो कुठं ही माहित नाही का तुला?
हा मस्त माहितीये कुठं राहतो, खोकर खोडीत.
आणि मग कुठं कराय ना, पण इतका मेकअप कशाला लागतो तुला?
मग मी माझ्या दारात माझ्या घरात करते बाय, आता तुमचं काय असतंय हो?
हम्म म्हणूनच म्हणलं जेवढं त्याचं कामाचं पैसे येते तेवढं तुझ्या मेकअपवरच चाललेत म्हणायचं.
हो दिलाय का कधी पावडरचा डबा आणून द्यायचा आहे का माहिती?
मग कुठून आणते तू सामान?
कुठून आणते मी? माझ्या माझ्या पैशाने आणते, पाच रुपयावाला.
पाच रुपयात इतका मेकअप करते होय? रोज एक लागत असेल मग.
रोज कशाला?
मग
तुम्ही लावता का रोज एक?
आता इतकं पांढरं केल्यावर किती लागन?
जा बरं आता माझं डोकं नका खाऊ.
हा जाणारच आहे मी, नाही बसणार तुझ्यापाशी भांडत, मला बी काम आहे घरात.
नाही लय वटवट केली मला, सारखी सारखी माझ्या मधी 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 करत असते. काही आणून देते वय मला कुठं कामाला जाऊन कष्टाने चटा चटा हातपाय हलून घरात बसून तर नुसती खात असते आयत्यावर कोयता. आणि इथं मला सांगायला लागली आयतं खायला भेटते ते नशीब म्हण. हिचं खूपच मोडते आता.
कशाचा वास येतोय बाई इथं? खरकट पाणी वाटतं इथं. कवाचं खरकट पाणी ठेवलं होतं घरात काय माहिती. तिला तर सांगून सांगून कटाळा आला बाय, खरकट पाणी बाहेर फेकत जा. राजेश्री, ए राजेश्री, ही खरकट पाणी तुला किती वेळा सांगितलंय स्वयंपाक झाला की पाणी ही फेकून देत जा बाहेर नेऊन म्हणून.
विसरले आई, राहिलं असं तसंच.
असं असतं का? घरात वास सुटलाय ना सगळ्या.
बघितलंच नाही मी, विसरले.
तुला कळत नाही का स्वयंपाक झाला की टाकून द्यायचं?
लक्षात नाही बाई, टाकते नेऊन.
कस काय लक्षात नाही? जेवण करायचं लक्षात राहतं, पाणीच फेकायचं लक्षात राहत नाही का?
विसरले, टाकते.
हा ये टाकून तिकडे जाऊन उकरंड्यावर.
हम्म, जाते टाकते.
काय करू या म्हातारीच
काय करते काजल? कपडे धुवून टाकलेस का?
का? हो झालं सगळं काम. सकाळी लवकर पाणी नाही येत आज, मग टाकले पेरून.
झालं. होय, लयच लवकर काम केलंस.
तू करायचं, तू करणार होतीस का माझ्यावरचं काम?
बस बाई निवांत आपली.
ह्याला म्हणत्यात डोकं. डंगरी ना आता बाहेर जाईनच. हम्म तुला बी मग आता ये म्हणाव डंगरे, मला बोलते काय कसं येईना सासू, तिचा जायचा टाइम झालाय बरं का, अजून कसे काय नाही बसले.
का नाही तुला
अयो अयो लागलं का भाऊजी तुम्हाला?
कोण टाकलं वाटी बिटी सरकली काय का गुडघ्याची?
लागलं काय?
आई कुठे गेली?
आत्या
काय ग काजल,
इकडे या बाहेर, इथं इथं बसा तुम्ही, बसा बसा.
काय झालं ग?
अहो हो का इथून पायऱ्यान घसरून पडल्यात भाऊजी.
लागलं का?
लागलं काय? ते ताईला कळत नाही होतं का किती पाणी तुम्ही बी घसरले असताना हा पाणी सांडले बघा, फेकाय गेल्या होत्या तिकडं. मी मी बोलले तर तुम्हाला लय राग येतो, सांगा त्यांनाच नीट. रोज त्या पायरी ओली असती असत्या ना घरात.
कुठं गेली आता ती? मुद्दाम टाकून गेलती काय?
मुदाम नाही पाणी फेकाय नव्हतं गेल्या मागाशी सांडलं काय मग पुसून घेता येत नाही का?
मीच लावलं होतं मगाशी तिला पाणी टाकायला. मग काय तिला म्हणले होते काय पायरीवर टाक म्हणून हातपाय मोडायला.
हा मग मग विचारा, घ्या की बोलून, घ्या की बोलून, बघा बोला बोला
तिथे टाकलं काय?
राजश्री, ए राजश्री इकडे ये का.
काय हो, काय झालं?
तुला मगाशी खरकट पाणी पायरीवर टाकायला लावलं होतं का उकरंड्यावर टाकायला लावलं होतं?
मी तिकडेच टाकलं. काय झालं?
आणि मग काय मला पाडायचं होतं काय?
आता गुड गुड पाय मोडला की परत गुडघ्याची वाटी सरकली.
इथं पायरी कुठं?
अहो कसं काय लागलं तुम्हाला? कसं पडले तुम्ही?
तुम्ही बसा, तुम्ही बसा भाऊजी.
कसं काय पडले तुम्ही?
आता पाली शांती होय.
तुझं
काय लागलं?
हा
डोकं बी आहे का नाही? पाणी टाकलं तुला
पडलं असं पण मी तिकडे टाकलं ना पाणी. मी बाय बाय लयच लागलं की हो. कसं?
आता लागलं मला वाटतं गुडघ्याची वाटी सरकली असेल.
अहो मला काय माहिती बा तुम्ही पडणार आहेत म्हणून.
पण तू इथे आणून पाणी टाकलं वाटतंय.
सांडलं पाणी.
काय पाणी लावती आता? तुला आधी दिसलं नव्हतं का पाणी सांडतानीच?
बाई
अहो
इथे पाणी टाकून बघते ना
हा
मी बघितलंच नाही, सांडलं असेल पाणी.
आता बघते.
म्हणजे नक्की ते पडाव म्हणून टाकलं होतं का मी पडाव म्हणून
मला कसं माहिती पडणार?
बाई आत्या
टाकलं होतं? तुला माहित नाही का मला बाहेर जायचा टाइम झालता आता म्हणून?
मला काय माहिती पडतील म्हणून.
ते पडतं म्हणजे तुला वाटलं असं मी पडन आहे का नाही?
तुम्ही पडल्या असत्या,
हा बरं झालं ना तो माझ्या अगोदर आला.
नाही हो, पडलं असेल.
मी जर पडले असते तर?
नाही हो.
खुबा मोडला असता तुमचा, खुबा पडल्या असत्या तर कस का नाही मोडला पण.
म्हणजे तू बी हळूहळू तिकडं काय बोलती का मला?
अहो बरं झालं नाही म्हणलं तुम्ही आल्या, नाही तर तुम्हाला तर सण झाला असतं का म्हणलं, तुम्ही तर आयुष्यभर जागेवर बसायला लावलं असतं.
अगं पण तिला कळतं का कुठं काय टाकायचं ती? त्याचा लागलं ना त्याला आता.
अहो पण मी तिकडे टाकलं पाणी, सांडलं असेल, मी बघितलं नाही.
हा आता कामधंदा कोण बघायचं?
आता बसून त्याला ठेवायचा घरात?
आपण मी काय हटकून केलं का?
हटकून केलं नाही, तू माझ्यासाठी केलं, पण ती तसं झालंच, चुकूनच झालं.
मी तुमच्यासाठी कशाला करू?
मग तुझ्याकडे पाणी पायरीव कसं काय पडलं? तुला तिकडे उकरंड्यावर टाक म्हणले होते मी.
तर मला काय माहिती कसं काय पडलं. हा मग जाताना पडलं असेल, सांडलं असेल, काय माहिती.
हा पडलं असन सांडलं असन म्हणजे तुला माहिती होतं ह्यांचा यायचा टाइम झालाय, ही बरोबर पडते ना आले की चांगलं ह्यांचा हातपाय मोडले पाहिजेत.
नाही हो, विचारा काजल. काजल तिथं बसली ती, काजलला विचारा.
आता मला काय माहिती बाई, माझं मी इकडं बस आ, तुम्ही गेला टाकायला, पण मला काय माहिती सांडलंय का नाही, मी कशा तिथं बघू?
सांडलं असेल. आता तुझ्या समोरच टाकाय गेले का नाही बरं? तू बघितलं नाही वे? तुम्ही सगळं लावून द्यायला लागले.
हा बाई मी कशा बघा बरं आत्या आहे का आता इथं, मी कशाला
सांगते का ह्याला काय ते? आधीच तू माझ्या नवऱ्याला लागलं, तुझं काय का मध्ये
हो, मग
आता तिला तिच्या मेकअप मधून ध्यान होतं का कोण काय करतय ती बघाय?
लावून द्यायला लागले. नाही का द्या होतं म्हणजे मी तर चालले होते, सांडलं असेल पाणी.
हा आता ती तिच्या मेकअपच्या नादात आजची न तो पाणी सांडला आजची.
बघ काजल, तू बघत होती तुला तुला बोलत गेले का नाही बरं मी?
हा
अहो तुम्ही गेले लगेच झटक्यात निघून, मला काय माहिती तिथं पाणी सांडलंय म्हणून.
हा तू बघायचं, सांगायचं ना त्यांना.
आता मला काय सांगा, मी बघितलं असतं तर मी म्हणलं असतं बाया बघतोय
सांगायचं ना तुला, तू बघितलंस ना तिथं बसली होती ना समोर मेकअप करत, सांगायचं ना.
मी सांडवलं. हा काय मी बघितलं असतं सांडलं असतं, बघितलं का उलट कशा भांडण करत्यात?
आधीच माझ्या नवऱ्याला लागलं, बरं तुमच्या मध्ये झाले.
तुमचं तुम्हाला काम नीट करता येत नाही का?
अगं पण मला काय म्हणायचंय, तिची तिने मेकअप करू दे, त्याचं नाही घेणं देणं पडलं तुला.
बाया दोघ जणी मिळून मला भांडायला लागले. मी काय हटकून सांडलं वय?
तुला दिसत नव्हतं का पाणी सांडताना? ती सांग ना.
हा दोघ जणी मिळून मला भांडायला लागले, मी काय
मग आपलं आपलं
हा
हटकून केलं वय?
आपलं आपलं काम आपण आपण नीट करायचं असतंय, दुसऱ्यावर नाही ढकलायचं.
तुझं काम तोच करायचं ना नीट
मी काम नीट करते.
मग मला नका सांगू तुमच्याकडून
नाटक.
तू बघितलं होतंस ना मग, मग सांगायचं ना सासूला लावून दे.
पडलं माझ्याकडे डोळ्याचं, मला माझं काय गरज पडली मग सांगायची, तुमचं तुम्हाला काम नीट नाही करतायत मग.
नीटच काम करते मी.
काय असं रस्त्यावर पाणी सांडून माणसं हातपाय
हा लय नीट केलं, नवऱ्याचा पाय मोडून
चुकून
मोडायला का?
ठेवला आणि लय नीट काम करते.
सांडलं होतं, मी काय हटकून होतं सांडलं.
चुकून तिथंच कसं पायरीवर कसं सांडलं, परत आतमध्ये नाही, इकडं साईडला नाही कुठं, तिथंच कसं पाणी सांडलं बाई तुझ्याकडून?
आता मला काय माहिती कसं सांडलं ती, तर मला काय माहिती कसं सांडलं. सांडलं असेल आता.
मला नाही तुझ्याकडे बघून असं तुझ्या बोलण्यातून वाटत की ती मनाने सांडलं असेल म्हणून मुद्दाम ओतला असशील तो.
मग काय म्हणू तुम्हाला मी, काय म्हणू मला आता? मी दोघी जणी मिळून मला भांडायच लागलं.
अ बाई मला नाही गरज पडली कुणाला भांडायची.
भांडायला काय?
हो, लहान आहे पण किती लावून देतीस तमाशा बघत बसते.
होय लय लावून दिला तमाशा, आधी स्वतःने मग नीट तिथं करायला लागतंय काम, दुसऱ्याला नाही बोलायचं.
तूच ओतलं असेल पाणी.
हा होय मीच वतला अशीन.
हो, म्हणून तर बसली होतीस इथं मेकअप करत.
होय
फक्त नटती, दुसरं काही सुद्धा नाही तुला इथं.
तुम्हाला कुणी दिलं नाहीत माझ्या नटण्याच्या चौकशा, तुम्ही काय आणून देऊन नाही जमत मला नटायला,
ए शांत बसा.
हा आणून देऊन जमत नाही. पडशील तूच ओतलं असेल पाणी.
माझ्या नटण्यावर काढायला लागले. हा ओतलं तर ओतलं निघा.
तूच ओतलंस ना?
अरे शांत बसा नाही तर माझा पार पाय
बघा हिनं ओतलंय का नाही.
हा बघा हे काही बोलत तोंडाला येईन ते.
मोडला तुम्ही काय भांडत बसणार तुम्ही?
तूच म्हणलीस आता मीच ओतलंय म्हणून.
होय
अगं पण तुम्ही भांडणं करणार आहेत का त्याला बघणार आहेत काय?
शांत बस काय इथं
हा
मग आता बायकोचं काम असतंय ना, बायकोला द्यावं नुसतं
पार माझा पाय मोडला.
मी बसले की इथं बघत.
दुसऱ्यांना भांडायला. हा काय विचारलं का आतापर्यंत काय लागलंय किती लागलंय?
आता आता विचार विचारलं का नाही हो तुम्हाला मी?
पण आता तुम्ही भांडत बसणार आहेत का?
विचारलं की नीट झालं का ते?
तुमची बायको नाही होय तुम्हाला विचारायला?
आणि तू वडवड करते मला धरून.
काय मी कधी वटवट केली?
मग आतापर्यंत तू तोंडच चालू आहे की
अगं बाई मीच वटवट केली.
म्हणजे तू बी तिलाच भांडतो का आता?
त्याला.
हा बघा उलट चोराच्या उलट्या बॉम्बा.
बघा कशी भांडे.
हिने पाणी ओतलं, तू पडला, पायाला लागलं आणि तू तिला म्हणतो का?
हा पण यार सांगा, तिने सांगा नाही का पाहिजे पाणी टाकलं म्हणून.
आपण मला दिसला तर पाहिजे.
पण तिने बघितलं तर म्हणीन ना आता ती तुला
तिने बघितलं होतं ना.
हा
माहित नाही का सारखं काय लागतं आरसान पावडर,
मग ती इतक्या वेळ बसली होती ना इथं.
ह्यालाच म्हणतात बायकोचा बैल.
ह्याशिवाय काय येतं का तिला दुसरं?
होय होय, बायकोचा बैल.
हा तिथं लागलाय पर माझा जीव चालला आणि तुमचं चाललं तिथं भांडणं.
काय वाटतं का तुला बोलाय ग?
मला काय वाटत पहिल्यापासूनच नाही काय वाटत.
तुझ्या नवऱ्याशी बोलती. हो, तुला कधी काय वाटलंच नाही.
हा शांत बसा आता, भांडू नका.
ही बघा बाई आत्या चोराच्या उलट्या बॉम्ब. मला काय माझी मला बोलायची काय गरज आहे यांची? त्यांच्या बायकोकडून पाणी सांडलंय मग मी काय फुकटचं?
तू बसली होती इथं.
मी माझ्या नवऱ्याला आल्यावर नाव सांगत असते, मी कोणाचं ऐकून नसते घेत.
जा सांग, जा सांग.
हा, मग तुला दिसत नव्ह तुला दिसत नव्हतं वय?
हा आल्यावर बघते मी बी.
ती टाळाटाळा बोलत नुसती.
कर तिलाच बडबड.
मग कुणाला करू? तिने बघितलं होतं ना.
पाणी तू सांडचीन बांधचीन तिला.
आपण पाणी सांडले मला माहितच नाही.
हा हो ग, ती तोंडाला लागन तुझ्या जास्त म्हणून मी काय म्हणले नव्हते.
ए जा तू पण.
मी काय म्हणले? अहो, काय तुम्ही पण बसाय थोडा वेळ, आपण दवाखान्यात जाऊ, बसा.
ने त्याला खांद्या उचलून आता कुठं न्यायचंय ती, एवढं तोंड सुटलंय तुला बोलायचं तर जा घेऊन त्याला दवाखान्यात नाही, नाही तर कुठं ठेव.
नका तुम्ही पण लय बोलू.
डोकं खायचं काम.
बाया लय लागलं का हो तुम्हाला?
आता पर वाटे सारखं की पर काय लागलं इथं पर माय पाय मोडल्यासारखं झालंय पर.
नाही जाऊ आपण दवाखान्यात जाऊ. अहो कसं सांडलं काय माहिती, बघितलंच नाही मी.
मग तुला दिसत नव्हतं आधी कुठं टाकायचं ते पाणी?
अहो कसं सांडलं काय माहिती, बघितलंच नाही मी तर.
आधी इथं काजल बसत होती का का काजलने टाकलंय?
टाकलं असेल काजलने, आता मला तरी काय माहिती, ती तिथं भांडणं लावायला बसलेली आहे काजल तर.
आता त्यांचं पांढरा शिपीट करून नुसतं मेकअप करत बसते दिवसभर, काम करते का नाही काय माहिती.
आता काय माहिती काय करते ती, तिने टाकलं असेल आता.
तिला एवढं दिसत नाही का इथं बसले म्हणल्यावर?
मग तीच ना आता बघा ना तुम्ही, तिने सांगायला पाहिजे का नाही? आमच्या दोघांची दोघींची भांडणं लावून दिली, बसली गेली आता लांब जाऊन.
हा, झालं सगळं वांदा कामाचं बंद सगळंच बघा.
जाऊ आपण. बरं झालं बाई, जास्त लागलं नाही.
जास्त लागलं आता पार मला चालाय ना काय.
नाही जाऊ आपण.